हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आता मी आहे सोमा मामाच्या रूमवर, कारण रात्री आम्ही शॉपिंगला गेलतो आणि तसंच इकडं आलोय बघा. आणि आज आज आम्ही जाणार आहे जिंतीला, पण त्याच्या अगोदर ना सोमा मामाने बघा मटण आणलंय. तर तिथं आता मामी मटण वगैरे करणार आहेत.
पारुशी कशामुळं आंघोळ केली
पारुशी
सगळीच पारुशी येत.
नाही.
आता उठली,
प्रियंकाची आंघोळ झाली या आणि दाजी आंघोळीला गेलेत.
आता शिक नाही का मी उठली आणि उठल्या उठल्या सकाळ सकाळ माझ्याकडे मामी आल्या. मला म्हणलं बघा की अहो स्वीटी, इतकं मोठं दूध होतं, सगळं खराब झालं. थोड्या वेळेस नाही का एक दोन मिनटं गॅसवर ठेवलं पण ते सगळं खराब झालं.
ध्यानातच नाही.
आणि मला सांगत होत्या की रात्री फ्रीजमध्ये ठेवायचं ध्यान नाही असं तसं. तर म्हणलं चला मी काहीतरी बनवते त्यापासून रेसिपी. तर आता मी बनवणार आहे रसगुल्ले, कारण नाही का फाट फुटलेल्या दुधापासून रसगुल्ले असं छान असं बनतं.
फाटलेले
काय म्हणतात, फाटलेलं की. तर मी असं त्याचं पीठ असं मळून घेते बघा, म्हणजे दुधाचं.
अहो टाकून देऊ वाटत नव्हतं.
दुधाचं म्हणजे दूध ही घेतलं गाळून त्या फडक्यातनं सगळं असं पिळून आणि त्याच्यातून हे काढून. उशीर झालं मळत बसले गुलाबजामचं पीठ मळल्यावर.
आता ह्याचं गोळ गोळ करायचं.
छोटं छोटं.
अयो मामीनं मग अशी कान चिरला, माझ्या आजच्या डोळ्यात पाणी यायला लागलं.
आता मग अशी चिरलेला आता किती वेळ झाला डोळ्याच्या आगावलं.
<laughs> मी बारुशीच आहे, उठल्या उठल्या इथंच बसली बघा येऊन. आणि मामींचं असं तोंड झालं सिटी दूध फेकून देऊ वाटत नाही बघा किंवा.
होय हो, ते दूध किती होतं? अर्धा तांब्याच्या वर दूध होतं, अर्धा लिटर असल्यासारखं आहे ना.
हा
हा, मोठा तांब्या अर्धा लिटरच आहे की एक लिटरच आहे. ते मला टाकून देऊ वाटाना की.
बरं अजून काय?
अजून काय नाही. तर चला तुम्हाला रसगुल्ल्याची रेसिपी दाखवते, नक्कीच तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आणि
तुला येतात काय? तुला येतात बनवायला?
हा लय सोपं आहे, फक्त इलायची साखर आणि पाणी झालं.
होय, पाक बनवायचा.
हा हा पाक बनवायचा. तर चला मग आम्ही बनवते ना मटण, तोपर्यंत मी रसगुल्ले बनवून घेते. आणि आज जायचंय बघा आपल्याला जिंतीला, दोन तीन दिवस माझं कॉलेज बुडलंय. असू द्या, चला हे बनवून घेते, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मी बी पहिल्यांदाच बनवते. आणि एकदा जिंतीला बनवायला लागलेले पण ती काय नीट झालं नव्हतं. एक लिटर दुधात मी लिंबू पिळलं पण ती काय नीट झालंच नाही. तर चला हे कसं होतंय कसं नाही बघू. पप्पा आल्यात आता आंघोळ करून, आता मम्मीची वारी. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. हा एवढं. आता विषय काय झाला माहितीये का, ही मळाच्या अगोदरच साखर पाणी ठेवायला पाहिजे होतं हिला नाही का त्यात मुरायला, पण ध्यानातच नव्हतं.
थांब काय
तर आता मामीला सांगितलं साखर पाणी ठेवा, म्हणजे नाही का गॅसवर ठेवा. हे ह्याच्यात ते सगळं
काय? हा हा सागर
अरे या.
कस काय सकाळ सकाळ इकडे इकडे बोलापासून इकडं काय आ
त्या म्या बोलवलंय त्याला जरा.
मामाने बोलवलंय.
मामाने बोलवलंय वय.
हे घे घे दूध होत.
आ दूध आणलंय इथं. काय काय म्हणते या?
रसगुल्ले बनवते म्हणले मला.
प्रियंका इकडे घेते दूध होतो.
पारशी आंघोळ नाही केलं, रसगुल्ला बनवते. इथं गोल गोल गोळ्या केलेत.
दुर्गा केटली दे बाळा.
इथं पाणी उकळलेलं आहे साखरेचं, त्याच्यात टाकते आता, टाकून घेते.
इटली दे दूध दुर्गा.
इथं मटण टाकलंय शिजायला.
दा बाळा अगं ते काका लय वेळ झाला थांबला.
कुणासाठी बनवते पण? आ कुणासाठी?
कुणासाठी नाही,
कुणासाठी नाही,
दे तिच्याकडे देते ते.
सगळ्यांसाठी.
जाऊ द्या द्या चला.
सगळ्यांसाठी. दुर्गा चालली बघा किटली द्यायला, कारण दुर्गाच दूध घेऊन आली या. झाकून ठेवायचंय सागर. ओके खात बसला ओमला नाश्ता करत शाळेत जायला उरकलंय त्याने.
उरकलं का हे?
रसगुल्ला कुणासाठी चालले तर?
कसे हसते वाघ किती
आ होय ताय,
फोनवर सांगते तुमच्यासाठी म्हणते मामी.
होय होय.
हा.
बावड्या मागाशी काय म्हणली मामा तुमच्यासाठी बनवते रसगुल्ला, हाय का नाही? आता काय म्हणते या?
मगाशी म्हणली मी दुर्गासाठी बनवते, परत म्हणली मामीसाठी बनवते.
आणि
ती नाही ती मला माहित आहे. ती दिसेल त्यांना ते
आता काय म्हणते सागर आला की?
ते दोन्ही पार्टी ते लगेच म्हणते तुमच्यासाठी ते.
सागर सागरच म्हणते या. ओमडा उरकलं शाळेचं बाबू?
तसेच बघ गेलं.
इकडे दाजींची आंघोळी ही झाली, ओके मध्ये तयार झाले. तर आता मी स्वीटीच राहिलो या, तर मी घेते आता आंघोळ करून. तू बनव रसगुल्ला.
ओके हो हो.
आ
रसगुल्ला.
आता इकडे दिलाय बघा पप्पांना चहा आणि लय झालता म्हणून आहेत बघा कमी केलाय. तर पप्पा पितात चहा. इकडे बघा लेकरांचं काय चाललंय. आणि आपा पण आल्यात, दिला होय चहा? हा का मी आणला तुम्हाला?
पेरला.
प्याला का?
पिवडी आली या.
पिवळ्याला पण आणलंय.
ती पेली. त्याने भजी खाल्ल्या तिकडं इंदापूर रोडला.
पिवड्या भजी होय. पिवड्या आणि दुर्गाची जोडी आणि कृष्ण मामाची
हे काय
व्हिडिओ करून आलात काय तुम्ही?
जोडी
ते कोण आलं कृष्णाला सोडून.
होय पिवड्या.
होय, छान आहे. तर इकडं पाणी ठेवलंय हिटरला. ह्याचं चाललाय नाश्ता आणि इकडे ठेवलाय पाक करायला, कारण रसगुल्ल्याला. तर मी बघते आता कसं झालं. गॅस बंद केला बरं का. आहे तो आहे तो ओके. जरा ती झाल्यावर ह्या पाकात टाकायचा थंड करून आणि खायला द्यायचं. इकडं ठेवलं दूध, इकडं झाले मटण, इकडं त्याचं चालू आहे बघा पेस्ट वगैरे बनवणं. तर कुठे गेले मामा? मम्मा मम्मी चालली आंघोळ. ओके चला. मामाची झाली का नाही पारोसत काय?
तिथं कोलगेट आहे की दुसरा गात?
हाय तर की. पप्पाचं चाललंय मोबाईल बघणं, काय नाही <laughs> निवांत.
बसलं बघा. आणि ह्यांनी बसलं तर बाहेर. या की झालंय
काय
रसगुल्ले. झाले का?
रसगुल्ल्याला टाइम आहे अजून?
नाही झालं की, फक्त ते काढायचं पाक आणि त्यात टाकायचं आणि खायचं थंड करून.
झालं.
चला खायला देते, बघू कुणा कोणाचे काय काय रिॲक्शन होते तर. थांबा थांबा, काय
पाहिजे काय ना
चालतंय, चलू द्या. पिवळं काय पाहिजे तुला? काय काय द्या की त्याला, तिला काय पाहिजे द्या की. चहा पाहिजे तिला, चहाची सवय लावली. हा चला.
तीन कोटे
दुर्गाला चारता वय.
हा, तिला कोण खवळलं काय की? हा,
कोण खवळलं बाबा तुला? कोण खवळलं?
चला इकडं सगळेजण आता खायला खातात आणि माझा व्हिडिओ मधलाच कट झाला, मेसेज पडले
अयो तोंड, अयो तोंड. होय
सागर
पडले मधलाच
काय कस काय
सागर सागर
कट झाला.
झाले तर लेकीने केल्यात?
लय
मस्त झालंय,
हा
म्हणलं
मस्त झालंय.
स्पेशल लेकीने एकटीनेच केल्यात, कोणीच काय नाही केलं.
पटापटा घ्यावा सरसकट व्हिडिओ.
प्रियंकाने साखरेचं पान ठेवलं, तिने सांगितलं तसं. छान झालेत ना?
काय नवीनच निघलंय काय इकडं ताई
हा
खायचं का?
रसगुल्ले आणल्यात बघा असे, कारण थोडंसंच बनलेलं.
हा, खायचं का? थांब थांब, मी चालतो. जर हा, तुला खायचं बाबू?
रसगुल्ले ते चमचा असला असा.
तुला खायचं?
हाताने असं फोडून खायचं असतं. हा
अगं चमच्याने पण फोडून खाता येत ताशा. चमच्यान
चारा खेळावं एखादा घास.
हा चमचान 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 तू
चारा की हाताने खावा.
चमचा आणखी
हाताने खावा,
चमचे संपलं, हरवलं.
चमचा आणखी चमचा.
खावा लवकर. कसं झालंय सांगा.
मग तुला देऊ का? हम्म, हा कर.
हम्म.
दादा आणतो की.
आ गेली या चमचा
काय ग
हा, काय नाही झालं ते.
आणायला.
हा,
हा गेली चमचा आणायला.
काय झालं? गेल्या असतं चमच्याला बाहेर
मला उरकायचं या.
तुला देऊ का?
आ पालतू सकाळ सकाळ पिवड्याला घेऊन घेऊन गेलं महागारी. कसं झाल्यात? चमचा आणूस तर संपून टाकायचं काय?
कशाला चमचा? हाताने खात्यात ही.
<laughs>
असं खात्यात.
कसं झालंय?
चांगलं झालंय का?
काकाला
काकाला विचार. होय व कसं झालंय?
हम्म? मस्त झालंय,
वर बघून तरी सांगा की मग.
मस्त झालंय.
वर बघून सांगा नाहीत नुसतं मस्त झालंय म्हणतात ताई.
ह्यांचा डोळा दुखतोय.
तो बघ की खाऊन एखादा.
छान झालंय, मी खाऊन बघते.
मग ती बोलू सुद्धा खाय म्हणत खाय नाही ती बघ गोड झाले असं म्हणतंय ती. दोघं ये. नाही काय म्हणत ये.
तु- तुला बघून रडायला लागली काय की?
मग काय अजून
ताई, पाणी आण थोडा.
द्या पाणी. इतक्या मेहनतीने बनवलं म्हणाव.
रसगुल्ला कुसगुल्ला मी पहिल्यांदाच बनवलेत ना,
कुठे येतं? हा
त्यात इलायची नव्हती काय नव्हतं, पहिल्यांदाच बनवलेत मी.
मी खाते आता.
लय भारी बोलला अरे.
त्याला विचारा की काय खायचंय ताई, विचारा की ओमला काय खायचंय तुला.
काय
टाकले आणि ही पोरगी चालू हो, समजा
हा
नाही, मी
ट्रॅव्हल फिवेल समजा तयारी केली, ही शिरायला लागली आता.
पाणी कोणी वटलंय खरं?
मी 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 मी
हा तू वटलंय ना?
मी सांगितलं मला इसन म्हणून, हिने इसन
नाही
हा
प्रियंकाला सांगितलं, हिने ऐकलं, हिला बोल लाटाळ वाड्या.
नाही, मी करायची या.
सागर हिला धरून ठेवू,
हा हा.
धरून ठेवू,
आंघोळीसाठी भांडणं कोण राहिलं असलं आंघोळीचं तर शिरामध्ये राहिलं, यांची भांडणं इकडंच राहू द्या. काय नाही.
धर बाबा धर की तू बघतो काय त्याच्या आईला सगळं मामा दिसत नाही का तुला इकडे धर की.
ते बोकावर का बघा हात टाकते. हा जावा.
अग मामा गेला.
जा नाही गेलं जा.
धरूनच कशाला ठेवलं होतं मग आधीच? गेलं मामा. करू दे ताई मामाला, करू दे. तुला ठेव दुसरं, तापतय लगेच, तापतय लगेच. चल.
अयो कसं व्हायचं माझं?
हा काय नाही खरं आता. बावड्या ताय ए मशी करू दे मामाला, करू दे अग.
काढलं मला बाहेर आणि काय ते.
हिने मामाला काढलं की बाहेर.
बाबा परत नाही ब्लॉग पाठवली असलं.
मामा गेलं बाहेर, ताई गेली आंघोळीला. इतक्या वेळ दोघं पण दिवाणवर बसले ते मोबाईल घेऊन.
मोबाईल बघत बसले असते.
आणि आता एक गेलं की दुसरं पण आलंय. हो की झोपला येऊन.
हा जायचंय पप्पाला थोडा वेळ टाइम आहे.